नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात जून सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आज आपण पाहणार की ते चोवीस तासात तसेच सात ते वीस जून या दरम्यान मृग नक्षत्र आहे. तर या मृग नक्षत्राच्या काळात राज्यात पाऊस कसा राहू शकतो, हवामान विभागाचे मॉडेल्स काय दाखवतात आणि आपला अंदाज काय, सविस्तर माहिती पाहूयात. त्यासोबतच मान्सूनचा सुद्धा अंदाज, मान्सून कोणत्या भागामध्ये केव्हा पोहोचेल साधारणतः त्याच्याबाबतचे थोडक्यात अपडेटसुद्धा पाहूयात. सर्वप्रथम सकाळ जर आपण सॅटेलाइट इमेज पाहिली ती नगर, छत्रपती संभाजीनगर, बीडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत, पुण्यामध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत पुणे आणि बाकी मग सातारा, सांगली, कोल्हापूर, गोव्याच्या आसपास किंवा सिंधुदुर्गमध्ये, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास, रायगडच्या आसपास ढगाळ वातावरण आहे, जालन्याच्या आसपास ढगाळलेलं वातावरण आहे, सोलापूरमध्ये ढगाळ वातावरण आहे. आणि रात्री अंदाजात सांगितल्याप्रमाणे बीड, त्यानंतर सोलापूर, पुणे, सा नगर, सातारा, सांगली काय बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. अजूनपर्यंत तुमच्याकडे पाऊस जर झाला असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त जर आपण येत्या चोवीस तासातील अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासात आज विशेष करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिवचे उत्तर पश्चिम भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा भाग, नाशिकमधील काही भागांमध्ये किंवा पुण्याच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग, नांदेड या ठिकाणी विखुरलेला गडगडाट पाऊस होईल. गडचिरोलीच्या दक्षिण भागात गडगडाटी पावसाची शक्यता राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये विखुरलेला गडगडाटी पाऊस होऊ शकतो. तर यवतमाळ, चंद्रपूरचे राहिलेले भाग, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होण्याची शक्यता राहील. आणि तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आजही रत्नागिरीमधील सर्वच तालुक्यांमध्ये, सिंधुदुर्गातील सर्वच तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मुसळधार पावसाच्या सरीसुद्धा काही पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तसेच साताऱ्यातीलही जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये आज मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस तरी पहा पडण्याची शक्यता आहे. सांगलीतील बऱ्यापैकी भागांमध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोल्हापूरमधील बऱ्याच भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम पावसाची शक्यता, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज दिसते. पुण्यात पाहिलं तर पुणे शहर, पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच जुन्नर, आंबेगाव, मावळ, मुळशी, खेड, भोर, वेल्हा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी दिसते. नाशिकमधील जर भाग पाहिले तर कळवण, चांदवड, निफाड, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, तसेच त्या लागून असलेले इकडे मोखाडा, जव्हार, शहापूर, मुरबाड या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे.
त्यानंतर सोलापूरमध्ये पाहिलं तर करमाळा, माढा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा बऱ्यापैकी सोलापूरमधील सर्वच तालुक्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. व धाराशिवचे भाग पाहिलं तर परांडा, भूम, वाशी, कळंब, त्यानंतर इकडे शेजारचा पाटोदा, शिरूर, कासार, आष्टी, गेवराई, बीड या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. तसेच कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, पैठण, अंबड, घनसावंगी, परतूर या भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस होईल. हे जे आपण तालुके सांगितले त्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे, त्यामुळे त्या तालुक्यांची नाव घेतलेत. आता या आठवड्यातील पावसाची शक्यता पाहिली तर हवामान विभागाच्या मॉडेलनुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारच्या घाटाकडील भाग, रायगडचे काही भाग आहेत बऱ्यापैकी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. साधारणतः वीस ते चाळीस मिलीमीटर प्रति दिवस अशा प्रकारे पावसाचा या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे राहिलेले भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग, सोलापूरचे पश्चिमेकडील बऱ्यापैकी भाग, धाराशिव, उत्तर पश्चिम, बीडचे काय पश्चिमेकडील भाग या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर इकडे जालना, बुल बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव आणि सोलापूरचे राहिलेले भाग या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र विदर्भात पावसाची तीव्रता ही थोडीशी कमीच राहील. भंडारा गोंदियाकडे तर विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाहीच. आणि जर आपण सरासरीच्या तुलना तुलनेतील नकाशा पाहिला तर अमरावती, यवतमाळ, भंडारा, नागपूर, गण गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये नेहमीपेक्षा कमी पाऊस म्हणजे पहिला आठवडा कमी पावसाची शक्यता दिसते. राहिलेल्या राज्यातील भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडाफार जास्त पाऊस राहील असं हे मॉडेल दाखवतंय. हे झालं एक मॉडेल. दुसरं मॉडेल जर पाहिलं तर पहिल्या आठवड्यासाठी दुसऱ्या मॉडेलमध्ये सुद्धा कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भात पाऊस दिसतोय. आणि सरासरीच्या तुलनेतही कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील भागांमध्येच आपल्याला नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस तर विदर्भामध्ये थोडा कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. आपण आपला अंदाज देऊच, पहिल्यांदा मॉडेलनुसार आपण अंदाज पाहूयात. त्यानंतर दुसरा आठवडा आहे ज्यामध्ये मॉडेल असं दाखवतं की कोकणात थोडाफार पाऊस सक्रिय राहील, मध्य महाराष्ट्रातही काही प्र प्रमाणात पाऊस राहील. मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील भागांमध्ये किंवा पर्जन्यछायेचा जो भाग आहे मध्य महाराष्ट्राचा या ठिकाणी पावसाची तीव्रता थोडीशी कमी होईल किंवा पावसाचे जे काही जोरदार पाऊस होता तो कमी होऊ शकतो दुसऱ्या आठवड्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता दुसऱ्या आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी लाल रंगात आहे, म्हणजे नेहमी जसा पाऊस होतो तसा पाऊस दुसऱ्या आठवड्यात दिसत नाही. हे एक मॉडेल झालं. दुसरं मॉडेलनुसार जरी पाहिलं तर दुसऱ्या मॉडेलमध्ये फक्त दिसतं की कोकणाच्या आसपास, मध्य महाराष्ट्राच्या आसपास थोडाफार पाऊस राहील. आणि सरासरीच्या तुलनेतील नकाशा पाहिला तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाड्यात दुसऱ्या आठवड्यात कमी पावसाचा अंदाज आहे. एकूणच या दोन्ही मॉडेलचा अंदाज घेतला तर असं दिसतंय किंवा आपलासुद्धा असाच अंदाज आहे की कोकण किनारपट्टीला या आठवड्यामध्ये मृग नक्षत्राचा पहिला आठवडा कोकण किनारपट्टीला चांगला पाऊस राहील. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिकपासून पुणे, सांगली, सातारा, सोलापूरपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आहे. जळगावचा भाग असेल, थोडंसं पूर्वेकडे गेला तर जळगाव, बुलढाणा, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, जालनाचे राहिलेला भाग या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस होईल. तर विदर्भामध्ये मात्र हा जो काही पहिला आठवडा असेल या पहिल्या आठवड्यामध्ये मृग नक्षत्राच्या पहिल्या आठवड्यात पाऊस खूप कमी होईल. आणि दुसऱ्या आठवड्याचा अंदाज पाहिला तर राज्यातील सर्वच विभागांमध्ये दुसऱ्या आठवड्यात पाऊसमान कमी आहे. त्यामुळे जर तुम्ही पेरणीचा निर्णय घेणार असाल विदर्भात तर पेरणीसाठी काही वातावरण अनुकूल नाही, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भाग, कोकणात पेरणीसाठी वातावरण अनुकूल आहे. पण पेरणी करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या इथे स्थानिक पातळीवर पडलेला पाऊस पाहायचा आहे, तो पुरेसा आहे का, तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे का. जर का आता दुसऱ्या आठवड्यात पाऊस कमी झाला तर पाणी देण्याची व्यवस्था तुमच्याकडे असली पाहिजे आणि तर असेल तरच पेरणी करा. आणि मान्सूनचं जर आपण सांगितलं तर आज किंवा उद्या मान्सून गोव्यात पोहोचेल, उद्या मान्सून सिंधुदुर्ग, कोल्हापुरात पोहोचेल अशा आपला असा आपला अंदाज आहे. आपला मान्सूनच्या या तारखा आहेत. उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापुरात मान्सून पोहोचेल आणि साधारणतः बारा ते चौदा तारखेच्या दरम्यान मान्सून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सांगली, सातारा, पुणे या भागांमध्ये किंवा नगर, सोलापूर, नाशिकचे पश्चिम भाग या पट्ट्यामध्ये साधारणतः चौदा तारखेपर्यंत मान्सून चौदा ते पंधरा तारखेपर्यंत मान्सून पोहोचू शकतो. मात्र इतर ठिकाणी मान्सून पोहोचण्यासाठी राज्यातील अंतर्गत भागांमध्ये सध्या तरी असं वाटतंय की वातावरण अनुकूल नाही आहे. त्यामुळे हिरव्या रंगातील भागात पाण्याची उपलब्धता पाहून तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकता. पहिल्या आठवड्यात चांगला पाऊस आहे, दुसऱ्या आठवड्यात पावसाची तीव्रता व्याप्ती कमी आहे. त्यामुळे जर का खंड पडला किंवा थोडासा पाऊस कमी झाला तर तुमचं जे काही पेरलेलं धान्य असेल त्याला जगवण्याची तुमच्याकडे पाणी जर असेल जास्तीचं विहिरीमधील किंवा बोरवेलमधील तरच पेरणी करा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. असेच जर हवामानाचे अंदाज तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.